लेक लाडकी योजना, गरीब मुलींसाठी शिक्षणाची सुवर्णसंधी, मिळेल 75,000 रुपयांची आर्थिक मदत. शिंदे फडणवीस सरकार आज पहिला अर्थसंकल्प सादर करत आहेत. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वित्त विभागाचा कार्यभार असल्याने ते प्रथमच अर्थसंकल्प सादर करत आहेत. मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना आता या नव्या स्वरूपात सुरू होणार आहे. शासनाच्या या नवीन योजनेचा लाभ पिवळे आणि केशरी कार्डधारक कुटुंबातील मुलींना मिळणार आहे. त्यानुसार मुलीच्या जन्मानंतर रुपये तिच्या नावावर 5,000 रुपये जमा होतील. त्यानंतर इयत्ता चौथीमध्ये 4,000, सहावीमध्ये 6,000 आणि 11वीमध्ये गेल्यावर मुलीच्या खात्यात 8,000 जमा होतील. लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्याचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विधानसभेत पुढील आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाच्या योजनांची घोषणा केली. यामध्ये केवळ लेक लाडकी ही योजना लक्षवेधी ठरली. पिवळे व केशरी कार्डधारक कुटुंबातील महिलांना राज्य सरकार किंवा नव्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यानुसार मुलीच्या जन्मानंतर तिच्या नावावर 5,000 रुपये जमा केले जातील. त्यानंतर चौथीच्या वेळी 4,000 रुपये, सहावीच्या वेळी 6,000 रुपये आणि मुलगी 11वीत गेल्यावर 8,000 रुपये तिच्या खात्यात जमा होतील. लाभार्थी मुली 18 वर्षाच्या झाल्यानंतर त्यांना 75,000 रुपये रोख देण्यात येतील, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. गरीब मुलींना शिक्षणासाठी मिळणार 75,000 रुपये. जाणून घ्या काय आहे लेक लाडकी योजना. राज्यातील गरीब मुलींच्या शिक्षणासाठी सरकारने नवीन योजना जाहीर केली आहे किंवा योजनेअंतर्गत पात्र मुलींना 75,000 रुपये रोख मिळतील. लेक लाडकी या नव ही योजना आर्थिक देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली. ही घोषणा करताना फडणवीस म्हणाले की, मुली आणि फक्त मुलांच्या सक्षमीकरणासाठी नवीन योजना सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये पिवळे व भगवे शिधापत्रिकाधारक कुटुंबातील मुलगी जन्माला आल्यानंतर 5,000 रुपये, चौथ्या टप्प्याला 4,000 रुपये, सहावीत 6,000 रुपये आणि 11वीला 11,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. धन्यवाद.